नमस्कार नमस्कार मित्रांनो, आता आपण अ, हिंदकेसरी वडकी मैदानात आहे.
नमस्कार.
तर अ, आता सेमी सेमी नंबर एक मध्ये
सेमी नंबर एक मध्ये अशी तुफान अशी लढत झाली आणि भरपूर टॉपची नोंदी होती आणि अख्खा महाराष्ट्र का सचिनचा फॅन आहे ते आज पण आपल्याला एका नंदीच्या नावातून दिसून आले. तर आपण अं, बघूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
जीवन आप्पा देडगे, नांदेड सिटी.
काय आज अं, आपलं नंदीचं पण नाव सांगा आणि सचिन.
सचिन.
मागं पण एक अं, मोठं मैदान झालं, त्यात पण सचिनचं नाव सगळ्या महाराष्ट्राला कळलेलं आहे.
हो.
आणि आता परत एकदा दत्त जयंती निमित्त मोठं मैदान भरलं आणि अखंड महाराष्ट्रात ज्याची चर्चा होती त्या असा सेमी पण तुम्हाला टॉपचा लागला आणि तिन्ही आदत, ड्रायव्हर पण आदतच म्हणतात आणि समालोचकांनी पण पुकारलं, तिन्ही पण आदत घेऊन फायनलला आणि हिंदकेसरी मैदानाचा आज अं, दावेदार झाला.
हां. हो, बरोबर. हो. हो. हं.
काय सांगताल त्यावर?
आनंद वाटतो. आमचे जोडीदार शाहिदभाई घरी येत, आज काय ते आले नाहीत. मला सांगितलं आप्पा मैदानात जा, तेवढं वासरू पळायला आहे, आपलं नियोजन तेवढं आपलं तिथं आहे, ते त्या हिशोबावरती आम्ही आलो.
आजचं नियोजन कसं झालं?
नियोजन छान पद्धतीने केलं.
म्हणजे सचिन सोबत जो नंदी होता तो पण आज काय नाव होतं?
तो पण आदतच. लक्ष.
लक्ष आणि सचिन.
हो.
पहिले जो अगोदर जोडी पळाली होती?
नाही.
मग आज अचानक एवढं मोठं हिंद केसरीचं मैदान, कारण का रती महारथी येत येणार आणि तुम्ही आदतवर एवढा विश्वास ठेवला.
हां. आदतवरती विश्वास ठेवायचं म्हणजे कसं होतं की आज मोठ्या मैदानात सुद्धा आपल्या वासरांची कुवत बी दाखवून दिली पाहिजे. आज अं, सचिनचे मालक जे आहेत शाहिदभाई, आमचे म्हणजे खास जीवलग मित्र, म्हणजे आमचा एक परिवार आहे. माझा भारत आहे, सुंदर आहे, असे आमचे विठ्ठल नानांची बैल ते जे आहे देवाने आहे, ही जी आमची संघटना आहे एक, ह्यातलाच हा एक आमचा घरचा मेंबर सचिन आहे. पण आज काय होतं की लोक वासरं म्हणलं की पैरं द्यायला वायदी द्या, ह्या खूप अडचणी होत्यात. मग ते काय आम्ही विचार केला की आज आदतच गाडी आणून बघू ना आपण, आपण तरी कुठपर्यंत आहे आपली वासरांची कुवत ते त्यांनी दाखवून दिली. आज अखंड महाराष्ट्राने बघितलं.
आपण महाराष्ट्र सेमी पण टॉपचा लागला.
हा, म्हणजे शेवटी ते पण नंदी टॉपचेच आहेत, पण एक त्याच्यामध्ये आपण नशीब आजमावून बघितलं, नशिबाने साथ दिली.
कुठून घेतलं तो वासरू खरं?
हे शाहिदबाईंनीच घेतलेलं
शाहिदभाई. काय खासियत काय सांगता वासरू?
खासियत म्हणजे आता पळण्याचंच याच्यावरतीच.
काय वासरू किती महिन्याचं आहे?
एक सात.
वासरू मी वासरू सोळा सतरा महिन्याचं वासरू आहे. ते वासरू ते वासरू द- भाईने माझ्याकडूनच खरेदी केलं होतं. सचिनचा जुना मालक मी.
काय नाव?
माझं नाव नकुल कैलास आटोळे, जालन्याचा आहे, वखारी गाव.
म्हणजे तुम्ही वासरांचे व्यापारी पण आहे?
नाही, खाजगी वासरू मीच घडविलं होतं. लहानपणी वासरू गाडीतून घेतलं होतं आपण आणि वासरू घडीलं. भाईचा फोन आला, वासरू चांगलं पळत होतं. भाई म्हणे ये घेऊन आपले वासरू, भाईकडे घेऊन आलो होतो.
काय वासराची विक्री वगैरे झाली?
नाही, ते आता झालेलं आहे व्यवहार.
हा.
ते भाईला ना मलाच माहिती म्हणजे. हम्म.
सेकंड काट्यामध्ये पळत होता का तिकडं?
हो, सेकंड काट्या म्हणजे टॉपला वासरू चालायचं तिकडं.
कसं असतं सेकंड काट्याला तिकडं काय शर्यत?
सेकंड काटा म्हणजे दोनशे तीनशे फुटाचं मैदान हे असतं ते पल्ला, त्याच्यामध्ये वासरू टॉपला एक नंबर दोन नंबर करायचं तिकडं. भाईचा एक दिवस असाच कॉल आला की नकुल वासरू घेऊन ये इकडं. मी वासरू घेऊन आलतो.
आणि आज त्याचं चीज झालं म्हणता येईल का?
हम्म.
का एवढा हजार सातशे आठशे गाड्या असतात आणि त्यात सगळ्या टॉपचा सेमी लागणार आणि आदत आदत सहसा कोण मैदानात जास्त पळत नाही, पण आज तुम्ही ते कुवत दाखवून दिले की आदत पण कमाल करू शकतात.
हो बर हो.
काय सांगताल त्याबद्दल?
नाही, आता ह्याच्या मागे आमचा मास्टर माइंड आहे ना,
कोण आहे मास्टर माइंड, ओळख करून द्या.
मास्टर माइंड आमचे डॉक्टर बाबा
डॉक्टर आज आहेत का मैदानात?
नाही, त्यांनी सगळ्यांनी मलाच पाठवलं, जवळचं मैदान म्हणून आपण तुम्ही जा.
म्हणजे आज जवळचं मैदान आणि मैदानात सचिनने तुमची लाज राखली. अख्ख्या भारताची सचिन मान वर ठेवतो आणि आज सचिननी तुमची मान.
आमची माझी स्वतःची बी मान त्यांनी वर ठेवली, कारण की माझा पायरा आजचा ॲक्च्युली या मैदानाचा झाला होता भारतचा, पण काही कारणास्तव पायरा मोडला गेला काल. मग भारत मी निरेला पळवला, तिथं सा सातशे तीन गाड्यांमध्ये एक नंबर केला.
हा काल निऱ्याचं मैदान झालं एक आदत.
हो तिथं. हां, मग तो पायरा कॅन्सल झाला, मग तिकडे पळवलं, तिकडे एक नंबर केला आणि मग त्या गाडीचं आज नियोजन
इकडे म्हणजे तुमच्या कपाळीचा गुलाल सुटत नाही म्हणायचं आता.
नाही नाही बघा कसं असतं, जशी कर्म तशी फळे. आपण जर प्रामाणिकपणे राहिलो तर देव सुद्धा आपल्या पाठीशी उभा राहतो.
अजून काय सांगता आता?
आता काय सांगायचं फायनल
मोठमोठे फायनल काय मनात काय फायनल विषय काय?
तसं काय नसतं आमच्याकडे की एक दोन हा विषय आमच्याकडे नसतो. गुलाल महत्वाचा असतो.
हिंदकेस हिंदकेसरीचा दावेदार होणं किती महत्वाचं होतं?
आता हिंद केसरीचा दावेदार म्हणायचं म्हणजे आता काय ते काही सोपा खेळ नाही. जो माझ्या भारतच्या नशिबात नव्हता तो सचिनच्या माध्यमातून तो मला मिळाला.
पुसेगावमध्ये
आज एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आज त्याच्या समोर उभं राहून बाईट द्यायचं म्हणजे सोपा खेळ नाही. की आज कुणीही मैदानात असतंय पण कोण कुणाला बोलवीत नाही.
नाही बरोबर आहे. एक असं म्हणता येईल का, जेव्हा आपला नंदी पळतो तेव्हा मोठं बारीक काय बघता येत नाही, जेवढं आपला नंदी पळत तेव्हा आपलं नाव नक्कीच वर जाणार.
नक्की नक्की नक्की.
काय सांगताल तुम्ही पैरा मोडल्याबद्दल काय सांगताल? पैरे बिरे काय मोडतात
नाही काय तसं शेवटी कसं असतंय, येणारा ते वर बसलेला आहे शंभू महादेवाच्या हातात, आणि माझं आजपर्यंत तेच लक आहे की माझ्या वाटामध्ये ज्यांनी ज्यांनी आडकाठे आणल्यात तिथं तिथं माझ्या बैलाने साध्य करून दाखवलं.
म्हणजे
पुसेगावला कसं असेल नियोजन काय?
अजून तर काय नाही आता बघू.
जिथं जिथं नाव खाली येते कोण कोण टीका करतात तिथं तिथं सचिनने तुमचं नाव कायम वर ठेवलं आणि तुमची इज्जत राखली.
हो हो.
आणि आज परत एकदा पस्तीस वर्षांपासूनची परंपरा आहे वडकीच्या मैदानाला आणि इथं मान मिळवणे चांगल्या चांगल्यांचं काम नाही, पण आज आदत सचिन आज तुमचं नाव करतोय.
हां हो.
आणि ड्रायव्हर कोण होता सगळे चर्चा झाली, मुशीर ड्रायव्हर आज म्हणजे सगळे तुमचं नानांची टीमच.
मुश्रीफ ड्रायव्हर. हम्म
काय सांगताल, नाना पण आता काहीतरी गाडीवरून वगैरे आजारी पडलेले तरी पण,
आहेत ते आज ह्या गाडी करता सगळी थांबून धरलेली आहेत, नाही तर ती कवाच घरी गेली असती सकाळीच.
आणि त्याचं मोल पण झालं म्हणायचं.
हा.